खामगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत शिवसेनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी यांना निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांप्रती नेहमीच आपुलकीची भावना ठेवणारे पुरी साहेब यांनी निवेदन स्वीकारताच तातडीने संबंधित विभागाला सूचना करून आवश्यक कार्यवाही सुरू केली. नैसर्गिक आपत्ती विभागाकडे प्रलंबित असलेली खरडून गेलेल्या जमिनीची यादी अपलोड करण्यास सांगण्यात आले असून शासन स्तरावरून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा होईल अशी ग्वाही अधिकाऱ्यांनी दिली. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे या हंगामात पिंपरी देशमुखसह खामगाव तालुक्यातील शेतजमिनीवर येलो मोझॅक व चारकोरोट रोगामुळे सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरीही पंचनामे किंवा सर्वेक्षण न झाल्याने शेतकरी चिंतेत आहेत. यावर तात्काळ प्राथमिक पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले असून कृषी विद्यापीठाची टीम तपासणी करून पुढील निर्णय घेणार असल्याची माहिती देण्यात आली. तसेच 7 व 8 जुलै 2024 रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे पिके व शेतजमीन खरडून गेलेल्या गावांना अजूनही मदत मिळालेली नाही. ही बाब निवेदनातून अधोरेखित करण्यात आली. केवायसी प्रक्रिया पूर्ण करूनही मदत न मिळाल्याने शेतकरी संतापले असून शासनाने दिरंगाई न करता नियमाप्रमाणे तात्काळ मदत वितरित करावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना शिवसेना तालुका प्रमुख राजेंद्र बघे, शहर प्रमुख चेतन ठोंबरे, विधानसभा संपर्क प्रमुख सुरेश वावगे, युवा सेना प्रमुख राहुल कळमकार, महिला आघाडी व किसान सेनेसह विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.